मद्यधुंद ट्रक चालकाने दुचाकीस्वाराला फरफटत नेल्याचा चित्तथरारक व्हिडिओ व्हायरल. धनोडा जवळील घटना. दुचाकीला ट्रकने धडक दिल्याने दुचाकी ट्रकखाली आली, परंतु दुचाकीस्वाराने समयसूचकता दाखवून आपले प्राण वाचविल्याचा चित्तथरारक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून हा अपघात काळजाचा ठोका चुकविणारा आहे. महागाव तालुक्यातील काऊरवाडी येथील विलास पाटील वडसे हे नेहमीप्रमाणे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी जे शहाऐंशी पंधराने धनोडा येथील पेट्रोल पंपावर आपल्या दुचाकीमध्ये पेट्रोल टाक घराकडे परत येत असताना त्यांचे मागाहून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच चोवीस ए यू अठ्ठ्याण्णव एकोणपन्नासने एम के ढाब्याजवळ त्यांचे दुचाकीला धडक देत एकविरा वीट कारखान्यापर्यंत फरफटत नेले. धडक दिल्याबरोबर विलास पाटील यांनी समयसूचकता दाखवीत आपल्या हाताने ट्रकच्या समोर असलेल्या शिडीला पकडले व त्याचा आधार घेत ट्रकच्या समोर चढले व चक्क फिल्मी स्टाईलने आपले प्राण वाचविले. हा जीवघेणा अपघात घडल्यानंतर पाटील यांच्यापुढे साक्षात ट्रकरूपी यमराज डोळ्यासमोर उभा राहिला होता, परंतु काळ आला असताना वेळ आली नसल्याने सुदैवाने नशीब बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.